वैष्णवी हगवणे प्रकरणातील 3 आरोपींना पुन्हा कोर्टात हजर करणार. सासू लता, नणंद करिश्मा आणि पती शशांकला पोलीस कोठडी वाढणार की जामीन मिळणार याकडे लक्ष. हगवणे कुटुंबाच्या हावरटपणाचा नवा व्हिडिओ समोर. अधिक मासासाठी शशांकसह सुशीललाही द्यायला लावल्या चांदीच्या वस्तू. कसपटे कुटुंबाची पिळवणूक. वैष्णवीसोबत जे घडलं ते दुर्दैवी, दोषींना कठोर शिक्षा व्हावी, हगवणेंवर गौतमी पाटीलचा संताप. अवकाळी पावसानं नुकसान झालेल्यांसाठी सरकारची मदतीची घोषणा. घरात पाणी शिरलं त्यांना 10,000ची मदत, तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित धान्य वाटप करण्याच्या अजित पवारांच्या सूचना. संभाजीनगरमधील व्यापारी लढ्ढा दरोडा प्रकरणाचं गूढ आणखी वाढलं. सर्व आरोपी अटकेत, मात्र दरोड्यातील 5.5 किलो सोनं गेलं कुठं? यापेक्षाही जास्त सोनं असल्याचा पालकमंत्री शिरसाटांना संशय. संभाजीनगर हॉटेल लिलावाची 7वी वेळ. मुलानं 5 जणांच्या पार्टनरशिपसह हॉटेल विकत घेतलं, 50% कर्जही. संजय शिरसाटांचं स्पष्टीकरण. टक्केवारी घेणाऱ्या दलालांनी बोलू नये, राऊतांवर टीकास्त्र. पाकिस्तानात गेलेल्या सुनीता जामगडेला पोलिसांनी मध्यरात्री Nagpur आत आणलं. सुनीताची राष्ट्रीय तपास यंत्रणांकडून चौकशी होणार. पाकिस्तानसाठी हेरगिरी केली का यावर चौकशी होणार. जय पराजय झाला तरी या वयातही शरद पवार काम करत राहतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून थोरल्या पवारांचं कौतुक. झेडपी शाळेत प्रवेश घेतला तर वर्षभराची घरपट्टी पाणीपट्टी माफ. झेडपी शाळा वाचवण्यासाठी बुलढाण्यातील भडगाव ग्रामपंचायतीचा ऐतिहासिक ठराव.